नमुना आठ नंबर ऑनलाइन करण्याच्या नावाखाली भोणे ग्रामसेवक करतात पैशांची अवैध वसुली क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन सादर सविस्तर असे की नंदुरबार तालुक्यातील भोणे गावात नमुना आठ नंबर ऑनलाईन करण्याच्या नावाखाली पैशांची बेकायदेशीर वसुली एका खासगी संस्थेचे इसम ग्राम ग्रामपंचायत शिपाई व गिरासे नामक ग्रामसेवकाकडून करण्यात येत असल्याचे खळबळ जनक आरोप एका निवेदनाद्वारे करण्यात आले आहे एका खाजगी संस्थेची इसम ग्रामपंचायत शिपाई गिरासे नामक ग्रामसेवक असे तिघे घरोघरी जाऊन प्रत्येक व्यक्तीकडून अवैधरित्या पैसे वसुली करीत आहेत याबाबत नमुना आठ नंबर ऑनलाईन करण्याच्या कुठल्याही शासन आदेश नसताना नंदुरबार जिल्ह्यातील भोणे येथील ग्रामस्थांकडून अवैधरित्या पैशांची वसुली करण्यात येत आहे तसेच सुमारे नव्वद टक्के लोकांकडून अवैधरित्या पैसे वसुली करण्यात आले असून गावातून या गोष्टीला विरोध झाल्यानंतर सदर विषयी चर्चा झाली असता अखेर काल दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी खानदेश क्रांती शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगेश पाटील यांच्या वतीने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावंतकुमार यांना निवेदन सादर करण्यात आले निवेदनात नमूद करण्यात आले आहे की तिघांवर गुन्हा दाखल करून तात्काळ कारवाई करावी कारवाई नाही झाल्यास आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन व उपोषण करू असा इशारा निवेदनात नमूद करण्यात आला आहे खानदेश क्रांती शेतकरी संघटनेने दिलेले निवेदन पाहता गट विकास अधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी नंदुरबार कोणती कारवाई करतात याकडे भोणे ग्रामस्थांचे लक्ष लागून आहे खानदेश क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीने आज जिल्हा शिव साहेबांना निवेदन देण्यात आलेले भोणे गावातील ग्रामसेवक यांच्याकडनं आठ नंबरच्या नावाखाली नागरिकांकडून पैसे वसूल करण्यात येत आहे परंतु असा कुठलाही जी आर नाही शासनाचा तर त्याच्यामुळं आम्ही त्यांना विचारणा केली असता त्यांनी असं उडावडीची उत्तरे दिलेली आहेत त्यांनी आतापर्यंत लोकांकडनं नव्वद टक्के लोकांकडनं पैसे वसूल केलेले आहेत आणि अशा ग्रामसेवकांनी हो पैसे गोळा केलेले जर आठ दिवसाच्या आत आमच्या नागरिकांना परत न ना केल्यास तर याच्या पुढचं आंदोलन तीव्र करण्यात येईल याची दक्षता शासनाने घ्यावी ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र साठी पंकज अहिरे नवापूर नंदुरबार